हे झाड फुलतं आणि मृत्यू घडतो. निसर्गातील रहस्य. कधी तुम्ही एखाद्या झाडाकडे बघून थरकापले आहात? कधी झाडाला पाहून कुणाच्या मृत्यूचा अंदाज बांधला आहे? हो, हे झाड असंच आहे जे मृत्यूचं सावट ओळखतं. भारताच्या एका खेडेगावात एक असं झाड आहे ज्याला गावकरी मृत्यूचं झाड म्हणतात. कारण जेव्हा हे झाड अचानक फुलतं तेव्हा गावात एखाद्याचा मृत्यू अटळ असतो. हे योगायोग नाहीत. गेल्या वीस वर्षांपासून ही घटना तंतोतंत घडली आहे. या झाडाचं नाव नागचाफा. फुलं येण्याचा काळ अज्ञात, ना ऋतू ना वेळ ठरलेली. पण एकदा जर हे झाड बहरलं तर गावात शोककळा पसरते. या झाडाभोवती कोणती तरी शक्ती आहे का? का हे निसर्गाचं केवळ एक अदृश्य संकेत असावं? शास्त्र सांगतं की फुलं येणं म्हणजे हार्मोन्स आणि ऋतूचं गणित. पण गावकऱ्यांचं म्हणणं वेगळं आहे. त्यांच्या श्रद्धा, अनुभव आणि भीती. निसर्गात अशी अनेक रहस्य आहेत. काहींचं उत्तर आपल्याला कधीच मिळत नाही. पण एक नक्की, निसर्ग हा फक्त सुंदरच नाही, तो गूढ सुद्धा आहे. नागचाफ्याचं हे झाड अजूनही तिथे आहे. प्रत्येक वेळेस जेव्हा त्याला फुलं येतात, गाव पुन्हा एकदा थरथरतो. विज्ञान अजूनही उत्तर शोधतो आहे, पण गावकऱ्यांसाठी हे झाड म्हणजे एक चितावणी, एक रहस्यमय भविष्यवाणी. आपण निसर्गाकडे फक्त सौंदर्याने बघतो, पण काही वेळा त्यात दडलेली सूचनाही ओळखली पाहिजे. अशाच निसर्गातील या गूढ गोष्टी जाणून घेण्यासाठी Yogdan foundation चॅनलला आजच सबस्क्राईब करा. कारण निसर्ग फक्त पाहण्याची गोष्ट नाही, तो समजून घेण्याची प्रक्रिया आहे. धन्यवाद.